प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. येड लागलं प्रेमाचं या मालिकेचा रिव्ह्यूज आज आपण पाहणार आहोत. खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. निखिलला मारण्याचा आरोप हा रायावरती आलेला असतो आणि त्यामुळेच मंजिरीने त्याला धक्का मारून बाहेर हकलून दिलेलं असतं. पण मंजिरीला तिच्या चुकीची जाणीव होते आणि म्हणून ती पुन्हा एकदा रायाची माफी मागताना दिसणार आहे. पुढे आता घोरपडे हा अण्णांना भेटलेला असतो, तेव्हा अण्णा त्याला म्हणत असतात की मग आता पुढे तुम्ही काही प्लॅन केलाय का? रायाला अडकवणार आहात ना तुम्ही? मग आता रायाचा कसा बंदोबस्त करणार आहे? तेव्हा घोरपडे म्हणत असतो की मी ना असा प्लॅन केलाय ना की तिथे आता राया काहीच नाही करू शकत. आता बघा थोड्याच वेळाने इथे काय होणार आहे. मग आता अण्णा म्हणत असतात की पण तुम्ही हे सर्व करताय, तुम्ही रायाला अडकवताय, याच्यामध्ये तुमचा काय फायदा आहे? तेव्हा घोरपडे म्हणत असतो की मंजिरी, मला मंजिरी हवी आहे. अण्णा म्हणतो अच्छा, म्हणजे आमचा राया तुमच्या दोघांमध्ये आडवा येतोय काय आणि म्हणून तुम्हाला रायाला उडवायचंय, कारण राया आणि तुमच्यामध्ये मंजिरी आहे तेव्हा तुमचा हा प्लॅन झालाय का, असं घोरपडे अण्णांना म्हणत असतो. मग आता हा प्लॅन खूप जबरदस्त असा आहे, तेव्हा आता हा प्लॅन तुमचा यशस्वी होणार आहे. मग आता तुम्हाला काय वाटतं, राया रायाने काही केलेलंच नाही आहे, पण तुम्ही त्याच्यावर असे चुकीचे आरोप लावताय, तो गुन्हा कबूल करेल का? मग आता घोरपडे म्हणत असतात की अहो मला काहीच करायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी सर्व प्लॅन बायकाच करणार आहे गावातल्या, त्या त्याची धिंड काढणार आहे, त्याचं तोंड काळं करणार आहे. आता बघा त्याच्या नावाने किती गजर होणार आहे अख्ख्या गावामध्ये. तितक्यातच तिथे काही महिला येतात. त्या गावातल्या महिला ह्या रायाच्या विरोधात खूप काही बोलत असतात की निखिलला त्यानेच मारले, त्याला काळं फासा, त्याला त्याची चपला घालून धिंड काढा, असं वाईट साईट बोलत असतात. तेव्हा आता अण्णा पाहतात आणि म्हणतात की अरे वा घोरपडे सर, तुम्ही तर खूपच भारी प्लॅन केलाय. तेव्हा आता माझं मिठाईचं बॉक्स कुठे, असं अण्णांना घोरपडे विचारत असतो. मग अण्णा म्हणतात की हो हो आहे, गाडीमध्ये आहे, आत्ताच तुम्हाला देतो. तेव्हा घोरपडे म्हणतो की नाही आता देऊ नका, कारण मी ऑन ड्युटी आहे आणि त्यामुळेच मी ते माझ्याकडे नाही ठेवू शकत. मग आता अण्णा म्हणतात की बरं ठीक आहे, तुमच्या घरी गेलं तर चालेल ना पार्सल, मग पाठवून देतो. पण घोरपडे म्हणत असतो की ह्यावेळेस हा प्लॅन खूप भारी आहे आणि याच्यामध्ये आपणच जिंकणार आहोत, तेव्हा मला मोठा बॉक्स हवा आहे. अण्णा म्हणतात झालं तुमच्या मनासारखं, तुम्हाला आधीपेक्षा मोठा बॉक्स गिफ्ट म्हणून मिळाला आहे. तर दुसरीकडे मंजिरीला खूप वाईट वाटत असतं, तिला सारखं तेच आठवत असतं की मी कसं धक्के मारून रायाला बाहेर हकललं. ती रडायला लागते, तिला वाटत असतं की ह्या हातांनी मी रायाला हकलून दिलं, पण त्याची काहीही चुकी नव्हती. पुढे आता राया जात असतानाच तिथे आता घोरपडे त्याला अडवतो. राया म्हणतो की तुझं काय काम आहे? तेव्हा घोरपडे म्हणतो की मला तुला एका ठिकाणी घेऊन जायचं आहे, काम आहे, चल माझ्याबरोबर. राया म्हणतो कुठे आधी सांगा. घोरपडे म्हणतो की मी सांगणार नाही, पण ते एक एवढी काही महत्त्वाची गोष्ट नाही आहे, चल असंच. असं म्हणून आता रायाला घोरपडे हा डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतो. तिथे आल्यावर राया घाबरतो आणि म्हणतो की घोरपडे सर, हे काय आहे, तुम्ही इथे का घेऊन आलात मला? तेव्हा घोरपडे आता लगेच बाजू पलटवतो आणि म्हणतो की तुला अटक होणार आहे, तूच निखिलचा खून केला आहे ना म्हणून. तेव्हा आता राया खूप चिडतो आणि म्हणतो की याच्यासाठी तुम्ही मला जेलमध्ये घेऊन आलात का माझ्याशी खोटं बोलून? मी निखिलचं काहीही केलेलं नाही आहे, निखिलचा आणि माझा काहीही संबंध नाही आहे, मला सोडा. आणि काय हो, तुम्ही मला जेलमध्ये टाकणार आहात का? मी जेलमध्ये जायला वेडा नाही आहे. आणि हा राया आहे, राया हा कोणासमोर झुकत नसतो. तेव्हा घोरपडे म्हणतो की ते काही असू दे, पण तुला आता जेलची हवा खावीच लागणार आहे आणि जरी नाही खाल्ली तरी बाहेर तुझी काही खेर नाही आहे, त्याच्या अगोदर जेलमध्ये चालता हो, कारण इथे बायकांचा मोर्चा येणार आहे आणि ते तुझ्या नावाने काय म्हणत होतं ते ऐकायचं आहे का तुला? असं म्हणून राया म्हणतो की हो. लगेच आता घोरपडे त्याचा मोबाईल काढतो आणि त्या बायकांची जी काही गावातून धिंड चाललेली असते की याच्या विरोधात रायाची, ती त्यांना व्हिडिओ दाखवतो. आता ही व्हिडिओ पाहून रायाच्या पायाखालची जमीनच सरकते, तो खूप चिडतो, कारण त्याला खूप संताप होतो, मी काहीही केलेलं नसताना ह्या महिला असं कसं करू शकतात. त्यालाही संशय येतो की हे तुम्हीच सांगितलंय ना सर, तुम्हीच हा प्लॅन करून घेतलाय ना त्या महिलांकडून मला अडकवण्यासाठी, पण मी राया आहे, मी कधी अडकत नसतो. राया खूप चिडलेला असतो.
निघून जायचंय तर जा, तुला अजिबात थांबवणार नाही. मी आणि सार्थक लग्न करून संसार करू.
तर प्रेक्षकांनो, आता मंजिरीला खूप काळजी वाटत असते की रायाच्या बाबतीत मी असं कसं चुकीचा अर्थ काढला, रायाची काही चुकी नाही हे तिला आता कळालंय. तेव्हा आता ती रायाची माफी मागायला जाणार आहे, पण त्यानंतर तिच्या लक्षात येतं की राया कुठेच नाही आहे, कारण घोर घोरपडेने त्याला जेलमध्ये पाठवलेलं असतं. घोरपडेने आता प्लॅन केला आहे, कारण त्याला मंजिरी हवी आहे. तर घोरपडेचं असं नाटक आता हे मंजिरीच्या समोर येणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. पण रायाला आता गावातून त्या महिला त्याची धिंड काढायचं म्हणतायत, त्याला त्याचं तोंड काळं करायचं म्हणतायत, तर हे कितपत योग्य आहे आणि याला तर राया कसा बळी पडणार आहे, तर हे आपल्याला पुढील काही भागांमध्ये पाहायचंच आहे प्रेक्षकांनो. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
पाहत राहा येड लागलं प्रेमाचं. आज खूप जबरदस्त असं ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. मालिकेला खूप रंजक असं वळण आलेलं आहे, कारण आता मंजिरीने चुकी करून ठेवलेली आहे रायाला हकलून. तेव्हा तर तिला तिच्या वागण्याचा खूप पश्चाताप झालेला आहे. आता ती रायाची कशा प्रकारे माफी मागणार आणि घोरपडेचं सत्य हे मंजिरीच्या समोर येणार का, हेच आपल्याला पुढे पाहायचं आहे. पाहत रहा येड लागलं प्रेमाचं. आवाज मराठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा येड लागलं प्रेमाचं. धन्यवाद.